सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील गोरेगाव वांगी या ठिकाणी मी उभा आहे आणि या बरोबर या मागच्या बाजूला पस्तीस एकर जमिनामध्ये मुख्यमंत्री सौर वाहिनी म्हणजे जे प्रोजेक्ट आहे तो होणार आहे. मात्र ग्रामस्थांनी यासाठी विरोध केलेला आहे आणि या ठिकाणी दोन दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे या ग्रामस्थांनी. ग्रामस्थांशी मी खरं तर वार्तालाप करणार आहे. नक्की काय त्यांच्या मागण्या आहेत आणि नक्की नमस्कार, काय काय मागण्या आहेत तुमच्या किंवा का उपोषणात बसलाय?
नमस्कार. हे मुळात सामाजिक वनीकरण आहे, हे गायरान नव्हे.
हम्म हां हां
मुख्यमंत्र्याचा आदेश काही असला तर हे वनीकरण आहे आणि मुख्यमंत्री वनीकरणचा रद्द करू शकत नाहीत आदेश, आदेश देऊ शकत नाहीत हे इथं हे करा म्हणून, सौर प्रकल्प करा म्हणून.
हां हां हम्म हम्म
तरी सुद्धा कशामुळे हे प्रकल्प आला इथं हेच काय आम्हाला मार्ग नाही.
म्हणजे प्रत्येक गावात हा प्रकल्प आहे ना?
नाही नाही, प्रत्येक काही गावांची निवड केलेली आहे.
बर, तुमच्या गावाची निवड केलेली आहे.
हां,
मग तुमच्या गावातला जी सौर ऊर्जा होणार आहे ती किती गावासाठी ही केलेलं आहे?
ती बाकी काय आम्हाला माहिती नाही. आम्हाला काय सांगितलं सांगण्यात आलं की हा हा प्रकल्प मंजूर झाला त्यावेळेला उतार्यावरती झाडाची नोंद नव्हती.
हम्म
मग इथल्या महसूलचा विषय आहे तो. महसूलनं जो कारभार दिला असेल वर, जी माहिती दिली असेल त्या आधारे हे मंजूर झालंय.
हम्म हम्म
म्हणजे ह्यात काहीतरी झोलमाल आहे.
किती एकूण क्षेत्र आहे तुमचं आणि इथं जमीन?
पस्तीस एकर पंधरा गुंठ.
बरं, तुम्ही म्हणताय झाडं आहेत, काय देऊळ आहेत, मंदिर आहे, तुम्ही सांगितलं नक्की काय?
हां, झाडं आहेत की झाडं आहेतच की, मंदिर आहेत, दोन तीन मंदिर आहेत.
बर,
आणि महत्त्वाचं म्हणजे मागासवर्गीय रामू समाज, रामू समाज हे सत्तर कुटुंब आहेत. मागासवर्गीयाचे किती कुटुंब आहेत?
दोनशे पन्नास.
हां, यांना जमीन अल्प, अतिशय कमी जमीन आहे.
हां,
रामू समाजाला तर जमीनच नाही, दोन तीन एकर जमीन आहे सगळ्या कुटुंबाला.
बर,
मग ह्या लोकांचे उदरनिर्वाह मजुरी आणि एक शेळी म्हैस असं रोजगार.
हां,
मग त्यांनी जायचं कुठं?
बरोबर.
त्यांनी जायचं कुठं?
म्हणजे गायरान असल्यामुळे इथं ती चारायला आणतात ते.
असते ती चालायला असतात ना. हे क्षेत्र घेतलं तर काय पुन्हा पुन्हा काय समजा कचरा टाकायचा झाला किंवा दुसरं क्षेत्रच नाही ना. आणि गोरेगावला मुळात क्षेत्र कमी आहे, खूप खूप कमी आहे क्षेत्र.
आता तुमची मागणी काय आहे तेवढं सांगा शासनाकडे.
हा प्रकल्प प्रकल्पाला आमचा विरोध नाही, ही जागा चुकीची आहे.
दुसरीकडे करा.
दुसऱ्या गावात तुम्ही जिथं पडीक क्षेत्र आहे अशा ठिकाणी त्यांनी करावं.
बाबा, तुमच्या मागण्या काय काय तेवढं सांगा.
मागण्या या आहेत की चाळीस वर्षापूर्वी या गायरानाची निवड पंचायतीनं करून इथं वनीकरण लोकसहभागातून झालेलं आहे. आज ही झाडं फार मोठी झाली. या झाडामुळं गावच्या पर्जन्य पर्जन्यमानात फरक पडलेला आहे. या क्षेत्रात पाच केटी बंधारे आहेत, जलसंधारणाची कामी झाले कामी झाली आहेत. त्यामुळं या क्षेत्रात पाणीसाठा वाढलेला आहे आणि त्या पाणीसाठा वाढल्यामुळे आता सध्या शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम पूर्णत्वास जातो आहे आणि हा प्रकल्प थांबवावा असं सर्वांची इच्छा आहे.
हम्म. तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल? आता तुम्ही आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे, पुढची दिशा कशी असेल तुमची?
पुढची दिशा अशी आहे, प्रशासनानं आमच्याशी लक्ष केंद्रित करून आमच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि ह्याच्यातून प्रकल्प थांबवून मार्ग काढावा.
कोण आलं होतं का प्रश्न अधिकारी?
प्रशासनाला वेळच नाही ना, नाही करू.
कोण आलं नाही?
काल सर्कल सर्कल तेवढे आले होते काल.
कितवा कितवा दिवस आज उपोषण होता?
दुसरा दिवस.
दुसरा.
किती जण तुम्ही?
चार जण आहे.
चार जण. खरं तर गोरेगाव वांगी इथल्या ग्रामस्थांची अशीच मागणी आहे की हे जे या ठिकाणी जी गायरान आहे, म्हणजेच या ठिकाणी व वनीकरण आहे, झाडं आहेत, हे या ठिकाणी प्रकल्प होऊ नयेत. प्रकल्पाला विरोध नाही, मात्र जागा वेगळी शासनाने द्यावी अशी ही या ग्रामस्थांची मागणी आहे. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, गोरेगाव वांगी, सातारा.